नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, विजेता करिअर पॉईंटमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्रातील विविध जिल्हा न्यायालयातर्फे जी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे त्याच्याविषयी माहिती घेणार आहोत. तर या जाहिरातीमध्ये लघुलेखक, कनिष्ठ लिपिक आणि शिपाई आणि हमाल या पदाच्या 5000+ जागा भरण्यात येणार आहेत. तर याच्याविषयी आपण माहिती घेऊया. तर लघुलेखक पदाच्या 568 जागा भरण्यात येणार आहेत. कनिष्ठ लिपिक पदाच्या 2795 जागा भरण्यात येणार आहेत. शिपाई आणि हमाल पदाच्या 1266 अशा एकूण 5000+ जागा भरण्यात येणार आहेत. तर याच्यासाठी वयोमर्यादा जी आहे त्याच्याविषयी आपण माहिती घेऊ. ओपनचा विद्यार्थी असेल तर त्याचं वय कमीत कमी 18 वर्ष आणि जास्तीत जास्त 38 वर्षापर्यंत असणं गरजेचं आहे. आणि SC, ST आणि इतर मागास प्रवर्गातील उमेदवाराचं वय 43 वर्षापेक्षा जास्त नसावे, ते उमेदवार इथं पात्र आहेत. या पदासाठी असणारी शैक्षणिक पात्रता आपण पाहूयात. तर लघुलेखक या पदासाठी शैक्षणिक पात्रता काय आहे त्याच्याविषयी माहिती घेऊयात. तर कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी धारण करणारा विद्यार्थी फॉर्म भरू शकतो आणि त्याच्याकडं टंकलेखनचं बेसिक कोर्स केलेले प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. इंग्रजी लघुलेखन 100 शब्द प्रति मिनिट किंवा त्याहून अधिक गती आणि मराठी लघुलेखन 80 शब्द प्रति मिनिट किंवा त्याहून अधिक गती असणं गरजेचं आहे. आणि याच्यासह इंग्रजी टंकलेखन 40 शब्द प्रति मिनिट आणि मराठी टंकलेखन 30 शब्द प्रति मिनिट त्याहून अधिक गती असणं गरजेचं असणार आहे. त्याच्यासह MSCIT असेल किंवा वेगवेगळे इथं प्रमाणपत्र देण्यात आलेले आहेत, त्याच्यापैकी एक प्रमाणपत्र विद्यार्थ्याकडे असणं गरजेचं आहे. कनिष्ठ लिपिक या पदाची शैक्षणिक पात्रता पाहूयात. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून पदवी घेतलेला विद्यार्थी इथं फॉर्म भरू शकतो आणि त्याच्याकडं टायपिंगचं सर्टिफिकेटसुद्धा असणं गरजेचं आहे. यामध्ये इंग्रजी टंकलेखन 40 शब्द प्रति मिनिट किंवा त्याहून अधिक गती आणि मराठी टंकलेखन 30 शब्द प्रति मिनिट किंवा त्याहून अधिक गती असणारा विद्यार्थी इथं फॉर्म भरू शकतो. शिपाई हमाल पदासाठी उमेदवाराने किमान 7वी परीक्षा उत्तीर्ण केलेली असावी, त्याची शरीरयष्टी चांगली असावी अशी पात्रता ठेवण्यात आलेली आहे. या प्रत्येक पदासाठी सर्वसाधारण प्रवर्गासाठी 1000 रुपये फीस असणार आहे. तर अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि इतर मागासवर्गीय किंवा विशेष मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी 900 रुपये फीस असणार आहे. या सर्व पदासाठी परीक्षा चाचणी कशी असणार आहे त्याच्याविषयी माहिती घेऊयात. तर लघुलेखक या पदासाठी चाळणी परीक्षा घेण्यात येणार नाही. इंग्रजी लघुलेखन चाचणी 20 मार्काची होणार आहे. मराठी लघुलेखन चाचणी 20 मार्काची, इंग्रजी टंकलेखन 20 मार्काचे, मराठी टंकलेखन 20 मार्काचं आणि मुलाखत 20 मार्काची अशी एकूण 100 मार्काची परीक्षा होणार आहे. कनिष्ठ लिपिक पदासाठी चाळणी परीक्षा 40 मार्काची आहे.
इंग्रजी लघुलेखन यांना गरजेचं नाही आणि मराठी लघुलेखनसुद्धा गरजेचं नाही. इंग्रजी टंकलेखन 20 मार्क असणार आहेत आणि मराठी टंकलेखनासाठी 20 मार्क असणार आहेत आणि मुलाखतीसाठी 20 मार्क असणार आहेत. अशी 100 मार्काची परीक्षा होणार आहे. शिपाई आणि हमाल पदासाठी चाळणी परीक्षा 30 मार्काची आणि स्वच्छता आणि चापल्य चाचणी 10 मार्काची, मुलाखत 10 मार्काची अशी एकूण 50 मार्काची परीक्षा घेऊन भरती करण्यात येणार आहे. तर प्रश्नांची संख्या किती असणार आहे याच्याविषयी माहिती घेऊ. कनिष्ठ लिपिक पदासाठी एकूण 40 प्रश्न विचारण्यात येणार आहेत. ते वस्तुनिष्ठ प्रकारचे इंग्रजी आणि मराठी भाषेतील प्रश्न असणार आहेत. शिपाई हमाल पदासाठी 30 प्रश्न विचारण्यात येणार आहेत. कनिष्ठ लिपिक पदासाठी चाळणी परीक्षेमध्ये संगणक ज्ञानावरील प्रश्नांचा सुद्धा समावेश असणार आहे असा पॉईंट इथं दिलेला आहे. या परीक्षेसाठी ऑनलाईन फॉर्म भरण्याची जी वेबसाईट आहे ती इथं ॲडव्हर्टाईजमध्ये देण्यात आलेली आहे आणि या परीक्षेसाठी फॉर्म भरण्याची जी तारीख आहे ती 4/12/2023पासून 18/12/2023 या कालखंडात आपण फॉर्म भरू शकणार आहोत. 18/12/2023 म्हणजे 18 डिसेंबर 2023 ही शेवटची तारीख असणार आहे. तर फॉर्म तुम्ही भरून घ्या. या ॲडव्हर्टाईजची PDF copy मी आपल्या विजेता करिअर पॉईंटच्या टेलिग्राम चॅनलवर अपलोड करणार आहे. तिथे जाऊन तुम्ही डिटेलमध्ये ही माहिती पाहू. तर आज आपण जिल्हा न्यायालयात जी भरती निघालेली आहे तिच्या ॲडविषयी डिटेलमध्ये माहिती घेतलेली आहे. तर आजच्या व्हिडिओ इथंच थांबूयात. धन्यवाद मित्रांनो.